शेतमजुरी करणाऱ्या कुटुंबातील कमावत्या व्यक्तीने आपल्या घरातच गळफास घेतल्याची धक्कादायक घटना Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील भोजी या गावात उघडकीस आली आहे. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास त्याच्या मुलाच्या निदर्शनास ही बाब आली आणि त्याने तात्काळ आरडाओरडा केली. परिसरातील नागरिकांना बोलविले, पोलीस स्टेशनलाही कळवण्यात आले. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आला, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. Train Live News या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. ही धक्कादायक घटना Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील भोजी या गावात उघडकीस आली आहे. दैनंदिन जीवनाप्रमाणे रात्री कुटुंब झोपले. पहाटे आपल्या नेहमीच्या कामाप्रमाणे महिला शेतीच्या कामानिमित्त घरातून बाहेर पडली. घरात पती आणि मुलगा दोघेच होते. साडेआठ वाजेच्या सुमारास मुलाने पाहिले तर त्याचे वडील नको त्या अवस्थेत त्याला दिसून आले. त्याने तात्काळ आरडाओरडा केली. परिसरातील नागरिकांना बोलाविले. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या पोलिसांना कळविले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालयाकडे नेण्यात आला. मात्र या सर्व घटनेला उशीर झाल्याने डॉक्टरांनी तपासाअंती त्यांना मयत घोषित केले. मयत हा जीवन गोसावी पंचेचाळीस वर्षीय शेतमजूर होता. शेतीचा मजुरी करून आपला उदरनिर्वाह तो भागवित होता. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन पुढील तपास करीत आहेत. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एपीआय प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक पांडुरंग गोरबंजारा हे पोलीस या घटनेचा पुढील तपास करीत आहेत. मयताच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, चार विवाहित मुली असा परिवार असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.